नमस्कार, मी सुकेशनी आणि Sukeshni's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण परफेक्ट ढाबा स्टाईलमध्ये दम आलू कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर मी इथे काही बटाटे घेतलेले आहेत आणि तुमच्याकडे जर लहान आकाराचे बटाटे असतील तर खूपच चांगलं आहे. माझ्याकडे हे मोठ्या साईजचे आहेत, तर याला मी मधोमध काप देणार आहे. त्यापूर्वी आपण हे बटाटे छानपैकी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल, यावरची जी काही माती असते बटाट्यावरती ती पूर्णपणे पाण्यामध्ये निघून जाईल. बटाटे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि आता सुती कापडाने हे पुसून घ्यायचे आहेत. इथे मी बटाट्याची साल ही काढून घेत आहे. तर मी इथे बटाट्याची साल काढून घेतलेले आहेत आणि ते दोन्ही एक कट केलेला आहे. एका बटाट्याचे असे दोन भाग करून घेतलेले आहेत. आपल्याला याच आकाराचा बटाटा इथे लागणार आहे. इथे मी कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेली आहे हाय फ्लेमवरती आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे बटाटे यामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्णपणे डीप फ्रायही करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता बटाट्याला छानपैकी सोनेरी रंग आलेला आहे आणि आता ते शिजलेत की नाही हे आपल्याला बघायचं आहे. सुरीच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता आतपर्यंत हे जात आहे. याचा अर्थ आपले बटाटे हे जवळजवळ 80% शिजलेले आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. कढईमध्ये एक्स्ट्राचं तेल आहे तर मी थोडंसं इथे काढून घेत आहे. नंतर आपण हे तेल वापरणार आहोत. कढईमधलं तेल गरम झालेलं आहे. इथे मी मोठ्या आकाराचे 3 कांदे पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहे. आता हे कांदे आपण यामध्ये ॲड करणार आहोत. कांदा हा छानपैकी सॉफ्ट करून घ्यायचा आहे. कांद्याला हलकासा गुलाबी रंग आलेला आहे आणि आता यामध्ये 2 ते 3 पाकळ्या मी लसणाच्या घालत आहे. त्याचबरोबर 2 ते 3 तुकडे हे आल्याचे घालत आहे. हे सुद्धा आपल्याला यामध्ये छानपैकी तळून घ्यायचं आहे.
आता या स्टेजला आपल्याला टोमॅटो ॲड करायचे आहेत. 2 मोठे टोमॅटो स्वच्छ धुवून मी कापून घेतलेले आहेत आणि आता टोमॅटो कांदा हे छानपैकी सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. जवळजवळ 5 मिनिटं मी याला छानपैकी सॉफ्ट करून घेतलेलं आहे. आता या स्टेजला मी गॅस करत आहे बंद. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छानपैकी थंड होऊ द्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आहे. तर हे सर्व जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे आणि याचं वाटण तयार करून घेत आहे. तर इथे वाटण तयार आहे आणि आता मी इथे कढई ठेवलेली आहे गॅसवरती गरम होण्यासाठी. आपण जे काही तेल काढलेलं होतं अगोदर, हे तेल मी यामध्ये ॲड करत आहे. तेल छानपैकी गरम होऊ द्यायचं आहे. तेल छानपैकी गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी हा मसाला घालत आहे. मसाला छानपैकी परतून घ्यायचा आहे. एखाद मिनिटभर मी हा मसाला छानपैकी परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण काही कोरडे मसाले ॲड करणार आहोत, ते बघूया. 1 चमचा धने पावडर घेतलेला आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा गोडा मसाला, कांदा लसूण मसाला आहे, 1 चमचा लाल तिखट आहे आणि चवीप्रमाणे मीठ. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरत आहे. याने काय होतं, याने भाजीला रंग छान येतो आणि तरीही छान येते. एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले मी यामध्ये घालत आहे. सर्व मसाले व्यवस्थित असे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. एखाद 2 मिनिटं आपल्याला हे छानपैकी मसाला परतून घ्यायचा आहे. आपला मसाला इथे छानपैकी परतलेला आहे, तुम्ही बघू शकता वरती तेल आलेलं आहे. आता काय करायचं, आता या स्टेजला मसाला एका साईडला करून घ्यायचा आहे. इथे मी 1 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. हे बेसन पीठ आपल्याला इथे एका साईडला घालायचं आहे आणि अर्धा ते 1 मिनिटभर आपल्याला हे छानपैकी भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ घालणं एकदम ऑप्शनल आहे, पण याने काय होईल, आपल्या भाजीला छानपैकी ग्रेव्ही येईल, यामुळे हे बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे.
तर इथे आपलं हे बेसन पीठ छानपैकी भाजून झालेलं आहे. आता यामध्ये मी आहे ना गरम पाणी ॲड करणार आहे. गरम पाण्याने काय होईल, आपल्या या भाजीला छानपैकी तवंग येईल, तर्री येईल. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे. ते पाणी मी यामध्ये घालत आहे. या ग्रेव्हीमध्ये मी जवळजवळ अर्धा ग्लास पाणी घालत आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे पाण्याला.
इथे बटाट्याला ना मी असे टोचे मारून घेत आहे. याने काय होईल, याने आपला जो काही मसाला आहे तो बटाट्याच्या आतमध्ये जाईल.
तुम्ही बघू शकता किती छान रंग आणि तर्री आलेली आहे आपल्या ह्या ग्रेव्हीला. आता यामध्ये मी हे बटाटे ॲड करत आहे. तुम्ही बघू शकता. आपले हे आलू छानपैकी मी मसाल्यामध्ये मिक्स करून घेत आहे ग्रेव्हीमध्ये. आता आपल्या या दम आलूला मस्तपैकी 10 मिनिटं मंद आचेवर दम देण्यासाठी ठेवायचा आहे. झाकण ठेवू. तर इथे 10 मिनिटं कंप्लीट झालेली आहे. आता बघूया आपला हा दम आलू कसा झालेला आहे. वाव, तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट धाब्यावरती मिळतो त्याचप्रमाणे याला छानपैकी तर्री आलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट आणि स्मूथ अशी इथे ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. आणि आपल्या ह्या आलूमध्ये व्यवस्थित हा मसाला मुरलेला आहे. तुम्ही बघू शकता. ही दम आलूची भाजी तुम्ही तंदूरबरोबरही खाऊ शकता, फुलक्याबरोबरही खाऊ शकता किंवा नानबरोबर खाऊ शकता किंवा गरमागरम मस्तपैकी भाताबरोबर ही भाजी तुम्ही खाऊ शकता.
तर इथे आपली ही दम आलू रेसिपी तयार आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. वेळात वेळ काढून तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितला याबद्दल तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद.